बदलापूरच्या जडणघडण आणि विकासासाठी वामन म्हात्रे यांचा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही आमच्या सर्व आगरी बांधवांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या समाजाची आन बान शान आणि अभिमान देखील तुम्हीच आहात, अशा शब्दात भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी वामन म्हात्रे यांचं कौतुक केलं. तर अखिल भारतीय आगरी समाज अध्यक्ष दशरथ पाटील यांनी सांगितले की येत्या मार्च एप्रिलमध्ये कदाचित नवी मुंबई येथील विमानतळाचे उद्घाटन होईल. ज्या दिवशी या ठिकाणाहून विमानाचे उड्डाण होईल त्याच दिवशी विमानतळाचे नाव देखील घोषित होणार आहे. बदलापूर आणि कल्याण पट्ट्यातून 25,000 लोक आणावीत अशी अपेक्षा त्यांनी वामन म्हात्रे यांच्याकडून व्यक्त केली. पुढे म्हणाले की आपली मुलं केवळ उच्च विभूषित होऊन फायदा नाही, तर जास्तीत जास्त तरुणांनी UPSC आणि MPSCच्या स्पर्धात्मक परीक्षेत उतरलं पाहिजे. पुढील वर्षी MPSC किंवा UPSCचा एक तरी तरुण मला या स्टेजवर दिसला पाहिजे अशी भावना त्यांनी आगरी बांधवांकडे व्यक्त केली. आगरी महोत्सवाचा काल दुसरा दिवस होता. यावेळी मान्यवरांचा सत्कार, विविध क्षेत्रातील उत्तुंग कामगिरी केलेल्यांचे सत्कार आणि आगरी समाज परिषद पार पडली. या परिषदेमध्ये दोन महत्त्वाचे ठराव पारित करण्यात आले. हे ठराव कोणते आहेत हे पाहण्यासाठी बातमी शेवटपर्यंत पहा.
या भव्य आगरी महोत्सवामध्ये आज आमच्या समाजातील आणि इतर तमाम महाशक्तींचे बलाढ्य असे आमच्या नेते मंडळींचा स्वागत आणि सत्कार आता झालेला आहे. तसंच दादा, नावं सगळ्यांची घेत नाही आपण घेतलं, पण आज विशेष अतिथी असे आहेत की आमचे लाडके खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबरोबरच समस्त आगरी समाजाच्या ज्या काही संघटना आहेत त्या सर्व संघटनांची जी आमची शिखर संघटना आहे, या शिखर संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय अत्यंतिक ज्येष्ठ दशरथदादा पाटील या ठिकाणी आज उपस्थित आहेत. बाळामामा आहेत, अखिल आगरी परिषदेचे सचिव, आगरी दर्पणचे संपादक दीपक म्हात्रे या ठिकाणं जो डोंबिवली आगरी महोत्सव आपण पाहतो त्या महोत्सवाच्या संघटनेचे प्रमुख, आगरी युथ फोरम डोंबिवलीचे प्रमुख, ज्यांचा मगाशी सत्कार झाला आधीच, ते गुलाब वजे आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, आता संध्याकाळी आमची आगरी समाज परिषद या ठिकाणी पार पडली. मोठ्या संख्येने महिलांच्या समक्ष त्या परिषदेचे दोन ठराव या ठिकाणी घोषित करायचे आहेत, ते आपण या सर्व जमलेल्या लोकांनी नीट लक्षात घ्यायचे आहेत. ठराव क्रमांक 1 असा मंजूर झालाय खासदार साहेब, नव्याने पडलेली प्रथा लग्नाचा किंवा अन्य कशाचा आमंत्रण घेऊन जाताना बरोबर साडीही घेऊन जायची आणि ती साडी द्यायची पत्रिकेबरोबर, अशी एक नवीन प्रथा आलेली आहे. ती साडी कोणी वापरत नाही, चुकीची प्रथा आहे ही टोटली. याच्या पुढे आगरी समाज बदलापूर परिसर बंद करत आहे.
ठराव क्रमांक 2 अतिशय महत्त्वाचा आहे. पैसा आणि बाजारू व्यवस्थेने आम्हाला वेडं भरून एक अतिशय वाईट गलिच्छ प्रथा रूढी म्हणून आता पुढे येत आहे, ती म्हणजे प्री वेडिंग शूट. माझ्या सर्व जमलेल्या आगरी बंधू भगिनी आणि या ठिकाणचे नेते मंडळी यांनी सर्व लक्ष देऊन ऐकायचे. प्री वेडिंग शूट हा अत्यंत गलिच्छ, अनैतिक, वाईट प्रकार सुरू झालेला आहे. स्वतः मुलीचे वडील माझ्या मुलीने हे बघा काय प्रकार केलेत आणि ते मोठ्या मोठ्या स्क्रीनवर लावून दाखवतात. अतिशय मूर्खपणाची जी प्रथा सुरू झालेली आहे ती सर्व समाजाने मिळून बंद करण्याचा ठराव या ठिकाणी पारित झालेला आहे खासदार साहेब. आणि हेही या ठरावात ठरलंय, जो कोणी असले गलिच्छ चित्र आपल्या लग्नात लावेल त्या बेशरम माणसाच्या लग्नाला आम्ही कुणीही जाणार नाही. अशा प्रकारचे 2 ठराव या ठिकाणी पारित झालेत. मला असं वाटतं का समस्त बसलेल्या सर्व लोकांनी या 2 ठरावाचा प्रगतीपथा विकासात्मक या 2 ठरावाचा टाळ्या वाजवून स्वागत करावं. पर्यंत आणि सर्वात आनंदाची एक घोषणा करतोय, याच महिन्याच्या 18 तारखेला आपल्या उरण येथील 13 वर्षाच्या कुमार मुलाने पोहण्यामध्ये विश्वविक्रम केलेला आहे. सर्व टाळ्यांच्या गजरात मी आमंत्रित करतो आर्य किशोर पाटील. किशोर पाटलांनी आर्यच्या आई, आर्यचे प्रशिक्षक जे बसले त्या सर्वांनी स्टेजवर या. आर्य पाटलांनी बटरफ्लाय ह्या अतिशय कठीण असलेला जो स्विमिंगचा प्रकार आहे, या प्रकारामध्ये, या बटरफ्लाय प्रकारामध्ये धरमतर ते काशाचा खडक ह्या 24 किलोमीटरचं अंतर फक्त बटरफ्लाय प्रकाराच्या पोहून पार केलेले 5 तास 40. अजून तुम्हाला गर्वाची गोष्ट सांगतो, या ठिकाणी आर्यची आई आलेली आहे. आर्यचे बाबा पुढे या. आर्यचे बाबा नॅशनल स्विमर आहेत. आर्यचे बाबा नॅशनल स्विमिंगचे कोच आहेत. आर्यचे आजोबा उत्कृष्ट स्विमिंगपटू होते. आर्यच्या सख्या काकांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर स्विमिंगमध्ये मोठे मोठे विक्रम केलेत. आर्यचे 2 चुलत भाऊ हे भारतातर्फे इंटरनॅशनल स्विमिंगमध्ये भाग घेतात. अशा आर्यचे बाबा किशोर पाटील, आर्यची आई किशोर पाटलांचा भाचा भोईर, हितेश भोईर, या सर्वांचा आपण या ठिकाणी खूप टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करू. आर्यनी याच्या पुढेही अशाच मोठ्या मोठ्या विक्रम करावेत यासाठी आमच्या शुभेच्छा.
कारण अनाऊन्सरनी सांगितलं की याच्यानंतर गौतमी पाटील येणार आहेत, त्याच्यामुळं सगळे त्यांची वाट पाहत असतील. साहजिकच आपल्या सगळ्या आगरी कोळी बांधवांची एकविरा माता आई या आईच्या कृपा आशीर्वादाने आज ह्या ठिकाणी वामन म्हात्रे फाउंडेशन म्हणण्यापेक्षा वामन शेठ म्हात्रे फाउंडेशन म्हणूया, कारण वामन शेठचे जेवढे कार्यक्रम बघतो हे कार्यक्रम खूप भव्य दिव्य आणि अफलातून असे कार्यक्रम असतात. आणि म्हणूनच वामन शेठ म्हात्रे फाउंडेशनच्या वतीनं आयोजित आगरी महोत्सव, आणि आपण या महोत्सवात पाहत असाल की आपल्या समाजातील खूप मोठे मान्यवर व्यक्ती इथं उपस्थित आहेत. खास करून आपल्या आगरी समाजाचे अध्यक्ष सन्माननीय पाटील साहेब, सर्व पक्षीय सगळे लोकप्रतिनिधी, सगळ्या पक्षांचे पदाधिकारी आणि या महोत्सवात सहभागी होण्यासाठी उपस्थित आपण सगळे आगरी कोळी बांधव आणि भगिनींनो, सगळ्यात पहिले तर मी वामन शेठचं खूप अभिनंदन करतोय की ते प्रत्येक कार्यक्रम नाही म्हणून मी वामन म्हात्रे फाउंडेशन नाही बोललो, वामन शेठ म्हात्रे फाउंडेशन बोललो, कारण सगळे फाउंडेशन सगळे कार्यक्रम हे त्यांच्या नावाला शोभण्यासारखे असे हे कार्यक्रम करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या आमच्या सगळ्या आगरी बांधवांसाठी एक अभिमानाची गोष्ट सांगतो की या बदलापूर शहरात जी काय या शहराची जडणघडण झाली, जी काय या शहरात जी डेव्हलपमेंट झाली, या डेव्हलपमेंटमध्ये सिंहाचा वाटा असेल तर तो वामन म्हात्रे साहेबांचा आहे. आणि ही आपल्या सगळ्या आगऱ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्ही खरोखरच या समाजाची आन बान शान आहात आणि आमचा अभिमान देखील आहात. वामन शेठ, मी अभिमानाने बोलतोय, कारण प्रत्येक माणूस आपण असं बोलतोय, अरे तो जातीवर गेला, ती तशीच गोष्ट असतोय. आणि म्हणून साहजिकच जेव्हा आपली व्यक्ती, आपला माणूस, आपल्या जातीचा माणूस अशा प्रकारे चांगली कामं करतो तेव्हा नक्कीच अभिमानाने आपला सगळ्यांचा ऊर भरून येतोय. आणि म्हणूनच मी खास करून वामन शेठ म्हात्रे यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय. आणि मी एकविरा मातेच्यांनी प्रार्थना करेन की आमच्या वामन शेठना हे सगळी अशी कामं करण्यासाठी उदंड आणि निरोगी आयुष्य मिळू दे ही देवी मातेच्यांनी प्रार्थना करतो. रजा घेतो. धन्यवाद.
माझ्या मित्र हो वामनशेठ म्हात्रे साहेब या फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले मान्यवर सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा, या ठिकाणी वामनशेठ म्हात्रे, त्यांचे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, मी अखिल आगरी समाज परिषदेचा अध्यक्ष आहे, तसं लोकनेता दिबा पाटील कृती समितीचाही अध्यक्ष आहे. मित्र, आपला एक स्वाभिमान आणि गर्व आहे, गर्व आहे तो दिबा पाटलांच्या विषयी. येत्या मार्च एप्रिलमध्ये कदाचित त्या विमानतळाचं उड्डाण होईल. त्या दिवशीच त्या विमानतळावर असं सांगितलं गेलं आहे की ज्या दिवशी ते उड्डाण होईल त्या दिवशी त्या नाव घोषित होईल. मी सगळ्यांना आजच निमंत्रित करीत आहोत. त्या पहिल्या आंदोलनामध्ये 50,000 लोक होते. बदलापूरहून वामनशेठ तुमच्यावर जबाबदारी 25,000 या कल्याण पट्ट्यातून तिथे आणा, कारण तो दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आगरी समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. मी त्या पॉझिटिव्ह बोलतोय आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तुम्हा सर्वांची उपस्थिती आजच मिळून देतो. आगरी समाज परिषद हे दिबा पाटील त्याचा अध्यक्ष होते, त्यांच्या निधनानंतर मी अध्यक्ष झालो. समाजामध्ये वाईट प्रतिष्ठा ज्या रूढी असेल त्या काढण्यासंबंधी जो काही प्रयत्न वामनशेठ तुम्ही करत आहात त्याबद्दल अतिशय मी तुमचा धन्यवाद देतोय. मित्र, आपल्या समाजाच्या तरुण पोरांना मी आव्हान करीतो, समाज जोपर्यंत केवळ तो उच्च विभूषित झाला म्हणजे सुधारला नाही. आपल्याकडनं मला एक अपेक्षा आहे, प्रशासन सेवेमध्ये आपले लोक गेले पाहिजेत. MPSC UPSC त्या ठिकाणी माझ्याकडे देखील आज त्याच्याकडे अभ्यासिका साने गुरुजी वाचण्याचे 28,000 पुस्तकं आहेत, 5 सेट UPSC MPSC आहेत. दरवर्षी 2 किंवा 3 विद्यार्थी MPSC होत आहेत. मला सगळ्यांना तुम्हाला आव्हान करायचं आहे, मित्र हो, पुढल्या वर्षी आम्हाला या ठिकाणी MP UPSC एक तर विद्यार्थी या ठिकाणी सत्कार असावा अशी मी अपेक्षा करतोय. मला या ठिकाणी प्रशासन सेवेमध्ये जा, समाजाला न्याय देण्याची प्रक्रिया सुरू होईल. जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा OBC मागेच असणार आहे. पण OBCवर अन्याय झाला कुठल्याही प्रकारे आम्ही सहन केला जाणार नाही. कुठला ज्याला अब कड सुद्धा 12 खडी येत ना तो नेतृत्व करतोय, त्याच्या मागं लाखो उभं राहत. पण आम्ही कायदेशीर राहतोय, त्याच्या मागे आपली जनता OBC अजून समजून घेत नाही. OBC Agri, Koli, Kunbi, Bhandari, न्हावी, धोबी हे सगळे आपण OBC आहोत. तेव्हा OBCवर कधीही अन्याय झाला तर सगळ्यांनी उठून उठायला पाहिजे, एवढंच मी आव्हान करतो. आपल्या कार्यक्रमाला माझ्या लाख लाख शुभेच्छा. अशाच प्रकारे कार्य करत राहा, तुमचं आयुष्य उदंड होईल.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.